शंकरपटामुळे आली सावरगावात रंगत. वर्षभर मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यांना विरंगुळा मिळावा याकरिता फार पूर्वीपासून शंकरपटाचे आयोजन केले जाते. मधल्या काळात यावर बंदी टाकण्यात आली होती. मात्र आता ती बंदी हटविल्यानंतर पुन्हा एकदा शंकरपटांचे आयोजन वाढले आहे. या शंकरपटामुळे नरखेड तालुक्यातील सावरगावात रंगत आली आहे. पण या शंकरपटात तुतारी वापरण्यावर पूर्णपणे बंदी असली तरीही शंकरपटात सहभागी शेतकरी आपल्या कौशल्याच्या बळावर बैलजोडीला पळवीत असल्याचे चित्र गावकऱ्यांनी पाहिले आणि टाळ्या वाजवीत शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले. तुतारी न टोचताही बैलजोडीला घेऊन जाणाऱ्यांचा कस लागतो. तुतारी नसतानाही त्यांना बैलजोडीला पळवावे लागते. हीच कला प्रत्यक्ष पाहण्याची संधी शंकरपटाच्या माध्यमाने गावकऱ्यांना मिळाली आहे. सावरगाव येथील समस्त गावकरी शंकरपट कमिटीचे जनक स्वर्गीय पांडुरंगजी दाडे, स्वर्गीय आप्पाजी हवाले, स्वर्गीय पुरुषोत्तमजी गान, स्वर्गीय केशवराव धानपाले, स्वर्गीय नथुजी तांदळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सावरगाव येथे तीन मार्चला शंकरपटाचे उद्घाटन माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी आमदार सुधाकर कोहळे, माजी आमदार आशिष देशमुख, विधानसभा क्षेत्रप्रमुख चरणसिंग ठाकूर, रामटेक लोकसभा क्षेत्रप्रमुख अरविंद गजभिये, आमदार टेकचंद सावरकर, जिल्हा परिषद सदस्य समीर उमप, संदीप सरोदे, सतीश रेवतकर, पार्वतीबाई गुणवंता काळबांडे, मनीष फुके, प्रफुल्ल हवाले, दिलीपजी तांदळे, गौरव रेवतकर आदींच्या उपस्थितीत संपन्न झाले. हा पट तीन आणि चार मार्च रोज रविवार आणि सोमवारला असून या पटामध्ये तीन गटात शंकरपट खेळल्या जात आहे. जनरल गट, शोपल्ला गट, नरखेड काटोल तालुका गट, तीन गटाचे एकूण बक्षीस सहा लक्ष बावन्न हजार पाचशे एक रुपये व कप देण्यात येणार आहे. याकरिता समस्त गावकरी शंकरपट कमिटीचे सर्व आयोजक व गावातील मंडळी खेळीमेळीच्या वातावरणात शंकरपट यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी Mahesh Belkhade, Maharashtra today news, Savargaon.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.